मोलमजुरीतून जमविलेली 1.5 लाखांची रोकड चोरट्यांनी केली साफ, भरवस्तीत धाडसी चोरी. तळोदा तालुक्यातील रांजणी गावात भरवस्तीतच धाडसी चोरी. चोरट्यांनी बंद घर फोडून तब्बल 1.5 लाखांची रोकड लंपास केली. भरवस्तीत घडलेल्या या घटनेमुळे गावात एकच खळबळ उडाली आहे, तर पोलिसांसमोर एक मोठं आव्हान उभं राहिलं आहे. तळोदा तालुक्यातील रांझणी येथे गुरुवारी दिनांक 25 रोजी ही धक्कादायक घटना उघडकीस आली. गावातील भरवस्तीत असलेल्या अरुणाबाई राजू कुंभार यांच्या घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी घरात ठेवलेली 1.5 लाखांची रोकड लंपास केल्याचे समोर आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार कुंभार कुटुंब गेल्या महिन्याभरापासून रांजणीपासून 1 किलोमीटर अंतरावर वीटभट्टीवर मजुरी करत राहत होते. मोलमजुरीतून साठवलेले पैसे त्यांनी गावातील घरात लोखंडी पेटीत साठवून ठेवले होते. गुरुवारच्या दिवशी अचानक फोनवरून घराचं कुलूप नसल्याची माहिती मिळताच अरुणाबाई तात्काळ पुतण्यासोबत घरी पोहोचल्या, तेव्हा घर अस्ताव्यस्त स्थितीत आढळून आलं आणि रोकड ठेवलेली पेटी फोडलेली होती. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक राजन मोरे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. नंदुरबार येथून ठसे तज्ज्ञ व श्वान पथक मागविण्यात आले. श्वान पथकाने चोरट्यांचा माग शोधण्याचा प्रयत्न केला, तर ठसे तज्ज्ञांनी ठिकाणाहून महत्त्वाचे पुरावे जप्त केले. या प्रकरणी तळोदा पोलीस स्टेशनमध्ये CR number 341/2025, भारतीय न्याय संहितेचे कलम 305, 331(2)(4) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेचा तपास पोलीस उपनिरीक्षक अखिल पठाण हे उपविभागीय पोलीस अधिकारी सुभाष भोये आणि निरीक्षक राजन मोरे यांचे मार्गदर्शनाखाली करत आहेत. भरवस्तीत झालेली ही चोरी पोलिसांना मोठं आव्हान ठरली आहे. चोरटे इतके बेधडक झालेत की आता लोकांच्या सुरक्षिततेवरच प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. परिवर्तन 24 न्यूज आपल्याला सांगतोय, गावातल्या चोरट्यांना आळा घालायचा असेल तर सतर्कतेची साखळी आता प्रत्येक घरात लागणारच.